पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मंत्रिमंडळासह तिसऱ्यांदा शपथ घेतली तेव्हा रविवारी राष्ट्रपती भवनात एक गूढ गेट क्रॅशर असल्याचं दिसून आलं. या कार्यक्रमातील व्हायरल व्हिडिओ क्लिपमध्ये राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणाच्या वरच्या मजल्यावरती एक प्राणी चालताना दिसतोय, जिथे शपथविधी सोहळा आयोजित करण्यात आला होता. मध्य प्रदेशातील बैतूल येथील भाजप खासदार दुर्गादास उईके यांनी शपथ घेतल्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांचे स्वागत करताना हा प्राणी मागे चालत असतानाचं कॅमेऱ्यात कैद झालंय. त्यानंतर पुन्हा अजय तमता हे शपथ घेत असताना हाच प्राणी उलट्या दिशेने चालताना दिसला. यामध्ये या प्राण्याची उशीर मांजरी चाल आणि आकार होता, ज्यामुळे सोशल मीडिया वापरकर्त्यांना आश्चर्य वाटू लागले की हा बिबट्या राष्ट्रपतींच्या निवासस्थानाच्या भव्य आवारात फिरतोय तरी का? राष्ट्रपती भवनाच्या सुरक्षित स्वरूपामुळे ही शक्यता धूसर वाटू लागली आहे की तो बिबट्या असेल. इतरांनी असा अंदाज लावलाय की हा प्राणी पाळीव प्राणी असू शकतो. तथापि दिल्ली पोलिसांनी स्पष्ट केलंय की कॅमेऱ्यात कैद असलेला प्राणी हा सामान्य घरातील मांजर आहे, त्यामुळे फालतू अफवांवरती विश्वास ठेवू नका अशी चेतावणी देखील दिल्ली पोलिसांनी दिली आहे.